मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करणाऱ्यांची नोंद होणार आहे. तुळजाभवानी मंदिरामध्ये नियम बदललेले आहेत. मुख्य गाभाऱ्यात यानंतर आता प्रवेश करणाऱ्यांची नोंद होणार आहे. तुळजाभवानी मंदिर व्यवस्थापनानं हा निर्णय घेतलाय, तसं पत्रक जारी केलंय. पुजारी, भाविकांसह अन्य व्यक्तींची सुद्धा नोंद होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडलेत. उदय, तुळजाभवानी मंदिरा संदर्भात गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणाऱ्या संदर्भात नोंद होणारे काही नियम बदललेत, अधिकची माहिती.
नक्की जगदीश, जर आपण पाहिलं तर तुळजापूर मंदिर संस्थांनी काही नियम जे आहेत ते बदलले आहेत. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरातील मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करणारे पुजारी, भाविक व अन्य व्यक्तींची आता लेखी नोंद घेतली जाणार आहे. सिंहासन पूजा व अभिषेक पूजा कालावधी वगळता जे व्यक्ती जे आहेत ते गाभाऱ्यात प्रवेश करणार आहेत त्यांची लेखी नोंद घेतली जाणार आहे. आणि खरं तर सुरक्षा व इतर कारणाने पोलिसांनी याबाबत सूचना केल्यामुळे मंदिर संस्थांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जगदीश, गाभाऱ्यात होणाऱ्या मनमानी प्रवेशाला आता आळा बसणार आहे.
जी
मंदिर प्रशासनाने चोपदार दरवाजा येथे सुरक्षा विभागामार्फत मुख्य गाभारा प्रवेश नोंदवही अद्ययावत केली आहे. आणि त्यानुसार जर आपण पाहिलं तर दिनांक 18 जुलै 2024 पासून म्हणजेच आजपासून श्री देवीच्या मुख्य गाभाऱ्यात चरणतीर्थ पूजेपासून ते प्रक्षाळ पूजेपर्यंत सिंहासन पूजा आणि अभिषेक कालावधी वगळता जे व्यक्ती श्री तुळजाभवानी देवीच्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करणार आहेत अशा व्यक्तींनी मंदिराच्या मुख्य गाभारा प्रवेश वहीमध्ये त्यांची नोंद केली जाणार आहे.
जी ठीक आहे,
आणि ही जी माहिती आहे ते तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी दिली आहे, जे तुळजापूर मंदिर संस्थानचे व्यवस्थापक आहेत.
ठीक आहे, धन्यवाद उदय दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.